श्रीराम श्री, श्री ब्रह्मचैतन्य गोंदोलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज सात ऑगस्ट रूपाची ओळख नामानीच होती नुसत्या शास्त्रपठनामुळे होणाऱ्या ज्ञानापेक्षा भक्ती ही निश्चित श्रेष्ठ आहे भक्ती म्हणजे परमात्म स्वरूपाचे परमप्रेम होऊन कर्म ज्ञान योग ही साधने असून भक्ती हे साध्य आहे कर्ममार्गामध्ये नुसते कर्मबरोबर करण्याच्या हिशोबामध्ये मन अडकून जाते म्हणून नुसता कर्ममार्गी कर्मट आणि जड बनतो आणि त्याला भगवंताचा विसर पडतो योगामध्ये वृत्तींना आवरून धरण्याची खटपट करावी लागते वृत्ती शांत झाल्या म्हणजे मन शून्याकार होते वृत्ती आवरण्याला भगवंताचे प्रेम असेलच असे, असे सांगता येत नाही ज्ञानमार्गामध्ये आत्मानात्मविचाराला प्राधान्य असल्याने तिथे बुद्धीच्या सामर्थ्यावर फार भर असतो पण मायेचा जोर फार विलक्षण असल्यामुळे साधकाला ती केव्हा फसवी याचा नेमच नसतो ज्ञानमार्ग फार कठीण आहे ज्ञानमार्गी माणसाला अभिमानाची बाधा लवकर होते माझे मतच तेवढे खरे असे तो धरून चालतो ज्ञानी मनुष्य जगताला माया कार्य मानतो म्हणजेच जगत मिथ्या आहे असे तो समजतो परमात्मा जर सर्वव्यापी आहे तर हे जग त्याच्यामध्येच असले पाहिजे म्हणून भक्त या सृष्टीला मिथ्या न मानता भगवंताची लीला समजतो त्याला या सृष्टीमध्ये सर्व ठिकाणी भगवंताची महिमा त्याचे विभूतिमत्व आणि त्याचा आनंद भरलेला दिसून येतो सृष्टीमधले सौंदर्य माधुर्य मनोहर भाव पावित्र्य आणि प्रेम पाहून जीव मोहित होतो पण सृष्टीमधल्या विभूती रूपांची उपासना करून जीवाची तृप्ती होत नाही कारण विभूती हे साक्षात भाव नाही म्हणून भगवंताच्या साक्षात गुणांची आणि भावांची जरुरी लागते त्यांच्या प्राप्तीने जीवाची तृप्ती होते मात्र सौंदर्याने आणि माधुर्याने भरलेले हे भगवंताचे रूप आहे हे समजायला त्याला भगवंताचे नाम देणे जरूर आहे कारण त्या रूपाला भगवंताचे नाम दिले नसेल तर ते रूप मायावी राक्षसाचे देखील ठरेल कुंभाराने एकाच मातीपासून मा अनेक प्रकारची भांडी तयार केली प्रत्येक भांड्यात मातीशिवाय दुसरे काहीच नाही तरीसुद्धा प्रत्येक भांड्याचे नाव निराळे आहे तुकाराम एवढे मोठे संत बनले पण भगवंत सर्व ठिकाणी व्यापून आहे म्हणून ते विठोबाला राम म्हणाले नाहीत आणि दत्ताला महादेव म्हणाले नाहीत जगत हे भगवंतापासून भिन्न नाही जगतात आढळणारी सर्व रूपे ही भगवंताचीच रूपे आहेत पण रूपाची ओळख नामानेच होते प्रत्यक्ष आकाराला आलेली अनेक रूपे नाहीशी झाली तरी त्यांचे नाव टिकून राहते म्हणजेच नाम हे देशकालाच्या मर्यादेच्या पलीकडे असते म्हणूनच ते रूपापेक्षा जास्त हो ते सत्य होय आणि जे सत्य आहे ते श्रेष्ठ असलेच पाहिजे आणि सत्य वस्तू ओळखणे हाच परमार्थ होय आजचे बोधवचन भगवंताची रूपे जेथून येतात तेथे नामाचे वास्तव्य आहे जय जय रघुवीर समर्थ